Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील बचत गटाचे अध्यक्ष असणाऱ्या महिलेला तिच्या पतीनं संशयाच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी आणि कमरेच्या पट्ट्यानं बेदम मारहाण करून जखमी केलंय. ही घटना देवळाली प्रवरा इथे 30 जून रोजी संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमधील 22 वर्षे विवाहित तरुणी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे राहते. ती एका बचत गटाचे अध्यक्ष म्हणून काम पाहते. तिनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की 30 जून रोजी संध्याकाळी 5च्या दरम्यान सदर तरुणी आणि तिची मुलं देवळाली प्रवरा येथील त्यांच्या घरामध्ये असताना आरोपी पती म्हणाला की तू काम करत असलेल्या फायनान्स बचत गटाच्या पैशांचा भरणा घेण्यासाठी येणारा आणि कामकाज पाहणाऱ्या मुलाशी फोनवरती का बोलतेस, असं म्हणाल्यानंतर पत्नी म्हणाली की मी त्याच्याशी फक्त बचत गटाच्या कामकाजापुरतंच बोलते, माझ्यावरती संशय का घेता, असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपी पतीनं पत्नीला शिवीगाळ केली आणि दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी आणि कमरेच्या पट्ट्यानं बेदम मारहाण केली आहे. या घटनेनंतर पत्नीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन पतीच्या विरोधामध्ये शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.